जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, म्हाडाने मुंबईतील त्या एकशे वीस घरांची विक्री थांबवली. एक दिवस आधीच निर्णय घेतला मागे. नेमकं काय झालं? मित्रांनो, म्हाडाने मुंबईतील एकशे वीस घरांसाठी लॉटरी जाहीर केली होती. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर घरांच्या विक्रीसाठी पाच फेब्रुवारीपासून म्हणजे आजपासून सुरुवात होणार होती. तीन फेब्रुवारी रोजी विविध वर्तमानपत्रात या प्रकारे या प्रकरणी योजना जाहीर करण्यात आली होती. मात्र आदल्या दिवशीच म्हाडाने लॉटरी रद्द केली आहे. म्हाडाच्या प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य तत्वावरील एकशे वीस सदनिकांची विक्री प्रक्रिया पुढे ढकलली आहे. म्हाडाच्या प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य तत्वावरील एकशे वीस सदनिकांची विक्री प्रक्रिया पुढे ढकलली आहे. पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजता म्हणजे आजच सुरू होणारी ही ऑनलाईन अर्ज नोंदणी स्थगित करण्यात आली आहे. म्हाडाच्या संकेतस्थळावर तांत्रिक अडचणींमुळे हा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे सविस्तर जाहिरात व माहिती पुस्तिका पाच फेब्रुवारीला अपलोड होणार नाही. म्हाडाच्या घरांसाठी वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज नोंदणी पाच फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून सुरू होणार होती. अर्ज करण्यासाठी म्हाडाच्या वेबसाईटवर प्रथम नोंदणी करणं आवश्यक आहे. ऑनलाईन अर्ज सादर करणे, अनामत रक्कम भरणे, अर्ज शुल्क भरणा, योजना घर निश्चिती करणं या प्रक्रियेला बारा फेब्रुवारीच्या सकाळी अकरा वाजल्यापासून सुरुवात होणार होती. तर मित्रांनो, अशा प्रकारे म्हाडाने ही जी आज सुरू होणारी नोंदणी प्रक्रिया आहे ती रद्द केली आहे काही तांत्रिक कारणामुळे. त्यामुळे पुढील अपडेट येईपर्यंत आपल्या चॅनलवर नियमित आपले व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.